अमर झाले भगवान बाबांचे दर्शन मज झाले. बाबांनी घेऊनी समाधी आम्हा टाकिले मनी. रूपनाम भगवान ध्यान साटिले मनी. ऐका, सत्याच मागू गेलं. श्रावण वद्य पंचमीला अठराशे शहाण्णवला घाट सावरगावी सूर्योदय समयाला ओ हो हो माता कौतिका पिता तू बाजी पोटी रत्नाले उदयाला दिवे देऊनी विभूती धन्य केले जगाला. गेले नाही ते अमर झाले भगवान बाबांचे दर्शन मज झाले. बाबांनी घेऊनी समाधी आम्हा टाकिले वनी. रूपनाम भगवान ध्यान साटिले मनी. हो देता कीर्तनाची हाक गावोगावी जमती लोक. अंगी आसे ताल सूर सदा कीर्तनी तत्पर. हो हो ज्ञान देऊनी लोका देव केला सखा यात्रा भरे गडावरी. या दसऱ्याला भेटा बाबाला न्या मायेची शिदोरी. गेले नाही ते अमर झाले. आपल्या न्यायासाठी हक्कासाठी समोर बसले भगवान तुमच्या सगळ्यांच्या लक्षात आणून देऊ इच्छितो, तुमचं दैव ज्ञानाने होतं.